तर ज्या ऐतिहासिक निकालाची संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता तो हा ऐतिहासिक निकाल आता समोर आलेला आहे. शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना, विधानसभा अध्यक्षांनी हा निकाल जाहीर केला आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे सर्व आमदार पात्र ठरलेले आहेत आणि या निकालामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी देखील त्यांनी समोर आणलेल्या आहेत. त्या सगळ्या इथून पुढे आपण पुढारी न्यूजवर समजून घेणार आहोत. नार्वेकरांच्या निकालानंतर सध्या शिंदेंच्या शिवसेनेकडून दिवाळी साजरी केली जाते आहे. शिवसेना भवनाबाहेर वेगळं चित्र दिसतं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाकडून आणि Uddhav Thackeray गटाकडून वेगवेगळ्या पद्धतीने या निकालाला आता प्रतिक्रिया दिली जाते आहे. मात्र शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल समोर आला आहे.
बघा, नार्वेकरांनी हे पिटिशन्स जे आहेत ते 6 ग्रुपमध्ये डिवाइड केले होते. आत्ता त्यांनी पहिल्या ग्रुपचा निर्वाळा दिलेला आहे. त्याच्यात पहिला ग्रुप म्हणजे उद्धव ठाकरेंनी जे एकनाथ शिंदे आणि त्यांचे 16 आमदार हे पहिल्या ग्रुपमध्ये होते, त्यांच्या विरुद्ध याचिका केली होती नार्वेकरांकडे की त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात यावं. पण उद्धव ठाकरेंची ही मागणी राहुल नार्वेकरांनी फेटाळली आहे आणि उद्धव ठाकरेंची मागणी जी होती की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 16 आमदारांना अपात्र ठरवण्यात यावं, ते राहुल नार्वेकरांनी फेटाळल्यामुळं एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील. आणि ह्याचं सर्वात मोठं हे आहे की पहिला ग्रुप हा एकनाथ शिंदे आणि 16 आमदारांसंबंधी होता आणि त्याच्यातच राहुल नार्वेकरांनी असा आदेश दिलेला आहे की हे जे झालं ते चुकीचं नव्हतं. त्यामुळं उद्धव ठाकरेंची पहिली याचिका एकनाथ शिंदे आणि 16 आमदारांविरुद्ध त्यांनी फेटाळलेली असल्यामुळं एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील. त्यामुळं तुर्तास हे सरकार अबाधित आहे, हे पडणार नाही. आता दुसरी याचिका, दुसरा ग्रुप म्हणजे अपक्षांबद्दल आहे. मग असे वेगवेगळे 6 ग्रुप आहेत, पण सुरुवातीला जो पहिला ग्रुप होता त्याच्यात नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंची मागणी अमान्य केली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे व त्यांचे 16 आमदार हे अपात्र होणार नाही असं राहुल नार्वेकरांचं म्हणणं आहे.